ते मित्रमैत्रिणींनो, खूप दिवसानंतर आपण आलोय. आज आपण व्हिडिओ करतोय तो म्हणजे उद्या नागपंचमी आहे आणि दरवर्षी आपल्या इथे बांगड्या भरण्याचा सण असतो, मेहंदी असते, नेलपेंट असतात. आता ह्या वर्षी ते सगळं आपण साजरं करणार आहोत. आता तुम्ही बघणार आहात, हे बघा, आमच्या सगळ्या आजींसाठी मेहंदीचे कोन आणलेत आणि नेलपेंट आणलेत. छान सुंदर सजवलंय आपण. आणि नागपंचमी निमित्त आपल्याकडे एक ताई आलेल्या आहेत. त्या ताई आता तुम्हाला भेटतीलच. या ताई.
नमस्कार, मी नेहा बोबडे, पुण्यावरून. मी खास ह्यांचं कार्य कसं चालतं आणि ह्याच्यासाठी म्हणून सूर्योदय वृद्धाश्रमाला भेट द्यायला आलेली आणि इथलं वातावरण पाहून मला असं वाटतं की खूप नेहमी करता इथे राहावं, म्हणजे सगळ्यांच्या सहवासात वगैरे इतकं छान स्वच्छंदी आणि आनंदी वातावरण आहे इथे. आणि आता आज म्हणजे हे निमित्त झालं की आज त्या निमित्ताने म्हणजे नागपंचमीच्या निमित्ताने ह्यांनी जे मेहंदीचा वगैरे कार्यक्रम ठेवलेला आहे तर ते मला आवडलं, म्हणून मी आज माझा थांबायचा प्रोग्राम नव्हता तरी मी थांबायचा हे केला की चला बा आज आणि उद्याचं निमित्त हे राहील, तर त्यानिमित्त मी इथे थांबलेली आणि वातावरण पाहून वगैरे मी थांबलेली आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर जरूर तुम्ही पण एकदा इथे भेट द्या आणि इथलं सगळं वातावरण तुम्हाला पण आवडेल हे नक्कीच. आणि सूर्योदय वृद्धाश्रमाला माझ्याकडून शुभेच्छा.
खरं तर ताई तुम्ही आलात, सगळ्या म्हणजे जनरली असं असतं की एकदम चांगली व्यवस्थितपणे असलेली माणसं वृद्धाश्रमात राहायला नको म्हणतात, परंतु कालपासून तुम्ही छान राहिलात, सगळ्यांशी गप्पा मारताय.
हां हां हां.
आता हे सगळं इतक्या आनंदाने असं वाटतंय की दरवर्षीसारखं लग्न घर आहे असं वाटतं.
बिलकुल बिलकुल, मला पण तसंच वाटतं आहे.
दरवर्षी असं असतं आणि तुम्ही ह्या सगळ्यांसोबत सहभागी होताय, तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय, तुमचा आनंद बघून आजींना आनंद दिसतोय.
म्हणजे आनंद दिसत नाही, ऍक्च्युअली मनातून आनंद आहे म्हणून तो एवढा चेहऱ्यावर उमटलेला आहे. हा.
आणि ताई थांबल्यात म्हणून मी आज साडी नेसलीये, म्हणजे माझ्या पायाचा प्रॉब्लेम तुम्हाला माहितीये, माझ्या डोक्याला लागलंय हे माहितीये, परंतु त्या इतक्या आनंदाने थांबल्यात. आणि उद्या नागपंचमी आहे तर खरंच दरवर्षी तुम्ही बघताच की आपण कासार बोलवतो, बांगड्या भरतो, सगळ्यांना मेहंदी लावतो, नेलपेंट लावतो, मस्त सण साजरा केला जातो, नाच गाणी असतात. कारण आयुष्यभर ह्या सगळ्यांनी कष्ट केलेत वेगळ्या वेगळ्या प्रकारे. कोणी शिकलेले आहेत, कोणी अशिक्षित आहेत, कोणी गृहिणी होत्या, कोणी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर होत्या, परंतु सगळ्या धावपळीमध्ये आयुष्य जगताना काही गोष्टी राहून गेल्या.
बरोबर आहे.
आता ह्या एका ठराविक वयामध्ये एकत्र आल्यात.
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पूर्वपार पद्धत जी आली आहे की विधवाबाईंनी मेहंदी नाही लावायची, त्या गोष्टीला कुठेतरी आपल्या सूर्योदयमध्ये आपण सुरुवात केल्यापासून काट मारली आहे. म्हणजे पहिल्या वर्षी तर असं होतं की सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा होत्या आणि मी त्यांच्या हातावर मेहंदी काढत होते.
हो. ओके.
मला त्यांना मेहंदी आणण्यासाठी, कोन आणण्यासाठी, नेलपेंट आणण्यासाठी आणि ते लावण्यासाठी 2 दिवस त्यांचं काउन्सिलिंग करावं लागलं की बाबा तुम्ही आपण सगळ्या जणीच जन्मताच कुंकू घेऊन आलेलो असतो, आपण आपले सगळे अलंकार घेऊन आलेलो असतो.
हम्म. बरं.
आपण कुणाच्या जगण्यानी, मरण्यानी, कुणाच्या जाण्यानी आपल्या आयुष्यातले रंग काढून का टाकायचे? जी काही पूर्वीची पद्धत होती ती जी चांगली चांगली आहे ती पुढे फॉलो केली पाहिजे, पण जी चुकीची आहे ती त्याला काट मारली पाहिजे.
बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीने हे बघा हसतायत, ज्या पहिल्या वर्षी अशा इतक्या रडत होत्या की त्या म्हणायच्या की आयुष्यात मी आता 85-86 वर्षाची आहे, 86.
आणि त्यांचे जोपर्यंत त्यांच्या जीवनात रंग होते, भरलेले होते, आणि ते काय देवाने त्याचं काम केलं, ह्या व्यक्तीमुळे तर ते रंग काही काढल्या नाही गेलेले, देवाने त्याचं काम केलं म्हणून झालेले.
हा,
आणि त्यांचं देवाचं म्हणणं असं काही नसतं की बा मी हे केले, त्याचं आयुष्य संपलं, ते त्याला घेऊन गेला, मी तुमचे रंग काढून घेतले, ते तुम्हीच तुमच्या मानवाने ठरवलेले ठरवलेले हे.
समाजाने ठरवलंय. आणि सगळ्या जणींना ह्या सगळ्यात आमच्याकडे मोठ्या होत्या आणि त्यांना असं वाटत होतं की मी 86 वर्ष झाले आणि माझ्या हातावर कधीच मेहंदी लावली नाही, कधीच मी हिरव्या बांगड्या घातल्या नाही, कधीच मी मकर संक्रांत असते त्यावेळेस आपण हळदी कुंकू ठेवतो, कधीच त्यांना कोणी कुंकू लावलं नाही किंवा त्यांच्या हाताने कोणी लावून घेतलं नाही.
किंवा हे नाही केलं.
म्हणजे इथपर्यंत की विधवाबाईचा चेहरा बघितला की लोक दार लावायचे आणि म्हणायचे की अपशकुन आहे. ह्या सगळ्या परिस्थितीला तोंड देऊन ह्या आलेल्या 80-85 वर्षाच्या ह्या सगळ्या माझ्या मायमाऊली, त्या सगळ्यांना त्यांना तयार करायला मला 2 दिवस लागले.
बरोबर आहे.
आणि मग तेव्हापासून त्यांना मी सांगितलं की तुम्हाला जे कोणी काही म्हणेल तर तुम्ही सांगा की ही मुलगी तुम्हाला सांभाळती, तुमचं करतीये ना, तिला विचारा प्रश्न, जो पण काही प्रश्न विचारायचा आहे.
नक्कीच.
आणि पहिला नागपंचमीचा सण आणि मकर संक्रांत आमच्याकडे रडारड आणि मग आनंदाचा सोहळा.
ओके.
आणि आता मग त्यांना माहिती झाले की आपल्याकडे हे सण दरवर्षी साजरे होणार आहेत.
हम्म, हम्म.
आणि खरंच म्हणजे मला बरं नाही, मला लागलंय, हे सगळं एका बाजूला आणि माझ्यासाठी त्यांचा आनंद एका बाजूला.
नक्कीच हा छायाताईंचा जो उपक्रम आहे तो वाखाणण्यासारखा आहे.
<laughs>
आणि ह्याच गोष्टीसाठी नक्कीच तुम्ही एकदा सूर्योदयला भेट द्यावी.
त्यामुळे मग आज मी छान, मी स्वतः नटली आहे. हे आमच्या ताईच्या जे डोळ्यात पाणी आलंय त्या ताईकडे दाखवा एकदा. त्या ताईच्या डोळ्यात पाणी आलंय. कारण काय होतं, समाजामध्ये बाईला सगळ्या गोष्टीला कारणीभूत धरलं जातं. खरं तर ती कारणीभूत नसते, कुणाच्या जन्मासाठी ती किंवा कुणाच्या मरण्यासाठी ती कारणीभूत नसते, पण तिला म्हणजे
कोणत्याच गोष्टीला ती कारणीभूत नसते आणि कोणीच कोणाच्या मरण्यासाठी पण कारणीभूत नसतं. देव हे करेल.
नवरा मेला की बाईनी सगळे अलंकार काढायचे, तिच्या शरीरावरच्या दागिने काढायचे, तिचा साडीचा रंग बदलायचा. पण जेव्हा पुरुषाची बायको मरते त्यावेळेस त्यांनी काही नाही काढायचं, त्यांनी मात्र त्याला हवं ते करायचं.
हम्म.
तो कळत पण नाही की त्याची बायको ह्या जगात आहे का नाहीये.
की नाही आहे ते बरोबर आहे.
हे सगळे नियम बायकांनाच, आणि त्या सगळ्या पठडीतले ह्या 70-80च्या पुढच्या बायका आहेत.
कारण त्यांना हे कधी कुणी दिलंच नाही, हा सन्मान कधी दिलाच नाही. आणि ते इथं काट मारली, इथं त्यांना हे त्यांचं घर आहे, हे त्यांचं आयुष्य आहे आणि त्यांनी रंगाने जगायचे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग आपण हे सगळं साजरं करतो आणि करतोच आणि ते करत राहणार आहोत आपण. त्यामुळे आता छान इथे सगळे एन्जॉय करणार आहेत, मेहंदी लावणार आहेत.
नक्कीच.
तुम्हीही कधीतरी या, मी तुम्हालाही आवाहन करते की इथला एक दिवस माहेर पण बघायला या, कधी दुःखी असाल तर या आणि कधीतरी आनंद साजरा करायला पण या. ह्या कुटुंबात नक्की सहभागी व्हा. Thank you. आणि
आणि छायाताईंच्या ह्या सगळ्या ह्याच्यात माझा जर काही थोडाफार हातभार लागला तर मी नक्कीच करायला तयार आहे.
आम्हाला हवाच आहे तुमचा सगळ्यांचा हातभार, तुमच्यासारख्या व्यक्ती इथं हव्या आहेत तर हे कुटुंब चालणार आहे.
नक्कीच मला आवडेल त्यासाठी, नक्कीच आवडेल.
आणि म्हणून खरं तर हे सगळं एकटी छायाताई काहीच नाही करू शकत, मी फक्त माध्यम आहे.
हां, हां, ते तर आहे. आणि तेच छायाताईंच्या म्हणजे हाताला हात धरून आम्ही पण आमच्याकडून जे होईल मदत ते करायला नक्कीच तयार आहोत.
नक्कीच नक्कीच तुमचे आभारी असेल, तुमच्या ह्या कुटुंबात स्वागत आहे.
मी पण तुमची खूप आभारी आहे आणि या सगळ्याचे.
आम्हाला आवडेल सूर्योदय वृद्धाश्रम चा परिवार बनण्यासाठी, सदस्य बनण्यासाठी तुम्हाला आम्ही स्वागत आणि स्वागत करू आणि तुम्हाला या म्हणू.
नक्कीच, नक्कीच. मला पण खूप आवडेल आणि त्यासाठी मी प्रयत्न नक्कीच बाय.
चालेल, आता आपण घेऊया. निन्नो, हे बघा आश्रमातल्या आजी मंगळागौरीची गाणी म्हणतायत. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी. आम्ही छान स्पीकर लावलाय, गाणी लावलेली आहेत, परंतु व्हिडिओमध्ये म्यूट केलेलं आहे. ते सुंदर एन्जॉय करणं चाललेलं आहे. आजी म्हणतायत उठा, म्हणून मी पण म्हटलं की मायाताई उठ, आजींना साथ दे आणि गौरीची गाणी म्हण. मस्त मायाताई आहे आमची, मस्त नाचतीये. घागर घुमू दे, घागर घुमू दे. मस्त सुंदर सगळं वातावरण असं प्रसन्न आणि एन्जॉय करणारं झालंय, आनंददायी झालंय. हे बघा आमच्या ताई आलेल्या आहेत, त्या ताईही नाचतायत. मायानी म्हटलंय नेहा ताई चला. मलाही दोघींनी खूप फोर्स केलाय, त्याच्यामुळे मला उठता येत नाहीये. दोघींनी मिळून उठवलंय आणि आहे त्या जागेवरून बघा मी लंगडा पाय घेऊन घेऊन तिथेच ॲक्शन करतीये. एक एक आजी उठली आहेत.
मायाताई खिसबाई खिस अगदी खाली बसून पण नाचतीये ती. सगळ्या आजी उठल्यात, फेर धरून नाचतायत. खूप मंगलमय, उल्हासवर्धक, आनंदी वातावरण झालंय. आमच्या ह्या आजी आहेत ना, शैला आजी, खरं तर त्या वॉकर घेऊन चालतात, असं चालू शकत नाहीत, परंतु त्यांनाही उठवलंय, कारण आनंद सगळ्यांनी साजरा करायचा असतो. आमच्या कमल आजी आहेत त्या बघा पलीकडे, त्यांनाही उठवलंय. छान गाणी लावली आहेत. आम्ही प्रीतीला म्हणतोय तूही ये, नेहाताई म्हणतीये प्रीती ये ग, प्रीती व्हिडिओ काढतीये ना. सगळे छान नाचतायत, मंगळागौरीची गाणी लावली आहेत. आज्यांना छान वाटतंय. मनसोक्त एन्जॉय करणं चाललंय. खिस बाय खिस दोडका खिस, खिस बाय खिस दोडका खिस, दोडक्याची फोड आणि असं सगळं चाललेलं आहे. आजी आता थकल्यात, आजी म्हणतायत मला बसायचं, मला पडदिशी वागता येत नाही म्हणून मायाताई बसवतीये. मलाही म्हणती आता ताई बस तू, कारण तुझाही पाय दुखेल, उभं राहता येणार नाही. मलाही बसवलंय साईडला करून आणि त्यांचं कंटिन्यू चाललंय. आजी आता छान रंगात आले. वयाचं काही नसतं आनंद साजरा करण्यासाठी. प्रत्येक व्यक्तीला वाटतं, प्रत्येक स्त्रीला वाटतं आपण आनंदाने राहावं, सणवार साजरे करावेत, नाचावं बागडावं, गाणी म्हणावी. प्रीती आली आहे आता, मी तिकडे हळूहळू गेली आहे. मी म्हटलं की बाई गं मी व्हिडिओ काढते तिथे बसून, तू पण थोडंसं सहभागी हो. आमच्या आजी सुचवतायत आता हे नाही ते गाणं म्हणू.
प्रीतीला ह्या सगळ्या नाचवतायत, कारण तिला काही ही सगळी मंगळागौरीची गाणी वगैरे आणि त्याच्यावरचा नाच नाही येत ना. <laughs> आजींनी घागर घुमू दे, घागर घुमू दे गाण्यावर नाचणं चालू केलंय. हौस तर असते ह्या वयामध्ये, शरीर साथ देतं नाही देत, पण मन असतं की म्हणतं मला हे करायचंय ते करायचंय, आणि ते करण्यासाठी त्यांना संधी पण दिली पाहिजे. आता मेहंदी चालू झाली काढणं, कारण मेहंदी काढल्यानंतर नाचता यायचं नाही म्हणून आम्ही अगोदर मस्त एन्जॉय करू दिलं सगळ्या आजींना. आणि आता मेहंदी सुरू झाली. गप्पा मारत मारत मेहंदी काढणं सुरू आहे सगळ्यांच्या हातावर. नेहाताई एका आजीच्या हातावर काढतीये, मी एका आजीच्या हातावर मेहंदी काढतीये, मायाताई एका आजीच्या हातावर मेहंदी काढतीये. हे असं हवंय का, ते तसं नकोय का, असं सगळं गप्पा चालू आहेत.
माझ्याकडे बघा, ऍक्शन.
बघा ना, मेहंदी दाखवा ना तुमची मेहंदी दाखवा ना.
आमच्या नेहाताईनी मेहंदी लावलीये, म्हणजे ह्या आजींना लावलीये.
हा, आजीला दाखव, आजीचा हात दाखव.
अजून आमच्या हाताची मेहंदी काढायची आहे, दुसऱ्यांना रंगवणं चाललेलं आहे.
<laughs>
मेहंदी तिनेच काढली.
आजी पण आणि सगळ्या.
कशी वाटतीये मेहंदी?
तिनेच काढली मेहंदी.
इकडे बघा, इकडे.
कशी वाटते आजी मेहंदी काढलेली? मी तुमच्या
मेहंदी बद्दल
आता ते धुतल्यावर बितल्यावर सगळं कळेल, मग दाखवते तुला.
ह्या आजी बाहेर गेल्या आहेत मेहंदी काढल्यानंतर. मी त्यांना म्हणतीये की आत या बरं तुम्ही. मग आत आल्या आहेत, मेहंदीचे हात दाखवतायत. हे बघा, दोन्ही हातावर मेहंदी काढून झाली, म्हणून मी मेहंदी वाळवायला बाहेर गेले. मी सांगते त्यांना की तुम्ही अशी धरा दोन्ही साईडला मेहंदीचे हात, आपण एक फोटो काढू. तर मग धरले त्यांनी. मग आता स्माईल करतायत छान. नेहाताईंनी काय केलं, स्वतःच्याच हातांना म्हणजे फक्त पेरच रंगवलेत, डिझाईन नको म्हटल्या, स्वतःच्या हाताने स्वतः लावतायत. शैलाजीला मायाताईंनी मेहंदी काढली, पण शैलाजींनी बोटांना पेरांना ठेवली मेहंदी लावायची आणि सांगितलं की ताई तुम्हीच लावून द्यायची. आणि मग आता मी देतीये लावून की ठीक आहे, तुमचा पाय दुखतोय ना, तुम्हाला बरं नाही ना, तर मग तुम्ही थोडी तरी लावून द्यायची. मग आता ते हट्ट पुरवणं चाललंय. आता तुम्ही मज्जा बघाल. आमच्या ताई आजी पलीकडे विचार करतायत की आता मी हातांवर कशी मेहंदी लावून घेऊ ताईकडून. खरं तर मी त्यांच्या एका हातावर मेहंदी काढली आहे, एका हातावर नेहाताईंनी काढली, पण आता शैलाजीच्या हातावर लावतीये ना मी, मग ताई आजीचा विचार चाललाय बघा तिकडे पलीकडे तुम्हाला दिसेल.
ते बघा, ते आता विचार करून म्हणतायत की माझ्या पण हातावर लावून दे, तूच लावायची माझ्या हातावर. ते बघ इथं लाव. मी त्यांना सांगतेय ठीक आहे लावते. हात बघतेय मी, बघा डिझाईन, पूर्ण डिझाईन काढले, बोटांवर सुद्धा डिझाईन काढले, तरी त्यांना मेहंदी लावून घ्यायची, पुन्हा पेरं रंगवून घ्यायची आहेत, कारण मी लावायला बसली आहे ना, तर मग आता तू लाव परत, तू लाव नाहीतर मग नको लावू, माझी मी लावते, असं त्या म्हणतायत. मग मी सांगतेय तसंच. मग म्हणतायत की मुलीकडं नाही हट्ट करायचं तर कुणाकडं करायचा, असं शैलाजीला म्हणतायत. मग शैलाजी म्हणतायत हो ना, म्हणून तर मी लावून घेतली, मुलीकडेच हट्ट करायचा आहे. मग आता ह्या दोघींनी ठरवलंय. आता मी त्यांची ताईआजींच्या बोटांना रंगवून देतीये, मेहंदी लावून देतीये. ह्यांची सेवा करताना, ह्यांची इच्छा पूर्ण करताना खरंच खूप बरं वाटतंय. मी सांगतेय की बघा कशा आनंद, म्हणजे त्यांना असं बरं वाटतंय. लहान मुलांचे हट्ट कसे पूर्ण करतो तसं. गाणी लावली आहेत आमच्या ताईआजी आणि शैलाजी, त्याच्यावर एन्जॉय करतायत. खरं तर आवाज म्यूट केलाय म्हणून तुम्हाला आवाज येत नाही, पण जर आवाज असता की नाही तर लक्षात आलं असतं की त्या गाणं म्हणून एन्जॉय करतायत. गाणंही म्हणतायत आणि एन्जॉय करतायत. शैलाजी हसतायत, दोघी जणी हसतायत, मस्त एन्जॉय चाललंय दोघींचं. आणि त्यांना माहितीच नाही मी व्हिडिओ काढतीये. हे बघा नेहाताई पण एन्जॉय करतायत, ह्या एन्जॉय, सगळ्या जणी गाणं म्हणतायत.
आवाज जर असता तर तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असतं की किती मस्त मजा चालली आहे. काकूंनी सांगितलं की आता तुम्ही माझ्याही बोटांवर लावायचंय, त्याच्यामुळे मग ह्यांच्याही बोटांवर लावतीये मी. नेहाताई मस्त डान्स करतायत.
वळण तुम्ही तेवढीच लागेल ती मागे नंतर. तर नख.